तर बाबासाहेबांनी रमाईंचा घ्यावा लागेल.
हो हो.
बाबासाहेब तर अनेक ठिकाणी आपल्याला मार्गदर्शक पथदर्शक होतातच, बाबासाहेब तर आपल्याला दिशादर्शक आहेतच,
हो, एक एक भाषण संपलं की बंद करायचं. हो, परत चालू करायचं. हं, हं.
कुठलाही प्रश्न असो, परंतु समाज जीवनातील सामाजिक कुटुंब व्यवस्था, लग्न व्यवस्था असो, कुठलाही प्रश्न असो, तो जर सोडवायचा असेल तर आदर्श या महामानवांचा घ्यावाच लागेल. सुंदर असं मनोगत प्रज्ञाताईंनी या ठिकाणी व्यक्त केलं. यानंतर मनोगतासाठी मी विनंती करतो की आदरणीय हेमलता ढवळे मॅडम यांना त्यांनी या ठिकाणी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आदरणीय मंच, उपस्थित मान्यवर यांना माझा सप्रेम जय भीम. त्यागमूर्ती रमाईला मी अभिवादन करून रमाईविषयी काय बोलायचं, त्यागमूर्ती तर त्या होत्याच, बाबासाहेबांच्या अर्धांगिनी होत्या. बाबासाहेबांना त्या परदेशामध्ये पैसे पाठवायचे, आपल्या शेणदोऱ्या वगैरे विकून वगैरे आपला उदरनिर्वाह करायच्या त्या. आणि स्वतः स्वतःचे मुलं मरण पावले तरी त्या म्हणजे खचल्या नाही, त्या स्वाभिमानाने लढल्या आणि बाबासाहेबांना पण लढायला शिकवलं. एकदा बाबासाहेबांचं स्वागत होत असताना त्यांच्याकडे भरजरी वस्त्र नव्हते, त्यांचं स्वागत करायला बाबासाहेबांच्या सर्वजण होते उपस्थित, मोठे मोठे लोक आले आमंत्रित होते त्यावेळेला. तर आता काय करायचं म्हणून त्यांनी काय केलं, शाहू महाराजांनी दिलेला भेट म्हणून दिलेला फेटा त्यांनी भरजरी साडी साडीचा उपयोग केला. अशा त्या म्हणजे योग्य वेळी योग्य विचार करून हे करायचे. अनाथ आश्रमातल्या मुलांना जेवायला नव्हतं त्यावेळेला त्यांनी आपल्या स्वतःच्या बांगड्या वगैरे विकून त्यांच्या म्हणजे अनाथ आश्रम आश्रमाची जेवणाची सोय केलेली होती. अशा त्या मूर्ती रमाईला मी विनम्र अभिवादन करते आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करते आणि बाकीच्या उपस्थित मान्यवरांना बोलण्याची संधी देते. Thank you. Jai Bhim.